नमस्कार मित्रांनो, आज अ, घुलेवाडी ग्रामपंचायतीच्या माननीय सरपंच मॅडम आज माझ्यासोबत आहे आणि काही सदस्य माननीय इथे आहेत, ग्रामसेवक पण आहेत. आणि हे सगळे माझ्या अंगणामध्ये असलेला हा घनकचऱ्यापासून हे जे खत तयार करायचा जो मी प्रोजेक्ट राबवला आहे, गेली पंचवीस वर्ष मी माझ्या अंगणातला एकही पालापाचोळा आणि घरातलं जे काही खरकट असतं, भाजीपाल्यांची देठं वगैरे सगळे, हे सगळं ह्या ड्रममध्ये टाकून त्याला विशिष्ट प्रकारे हे सगळं मॉइश्चर त्याचं मेंटेन करून अशा ड्रममध्ये दोन महिन्यामध्ये ह्या सगळ्या कचऱ्याचं रूपांतर अशा सुंदर खतामध्ये तयार होतं. आणि हे सगळं खत हे मी माझ्या बागेला, जे पाठीमागे तुम्हाला दिसतंय, त्या बागेला फक्त मी आणि फक्त हेच खत, म्हणजे त्याच बागेमधून पडलेले पानांचं खत बनवून पुन्हा त्याच झाडांना हे खत आपण देतोय. ही गेली पंचवीस वर्ष मी करतोय. हे असे दोन ड्रम आहेत आणि वरच्या बाजूने असा हा पालापाचोळा जो आहे आणि घरामधला भाजीपाल्याची देठं, खरकटं वगैरे सगळं ह्याच्यात टाकायचं. ह्याच्यामध्ये पाणी, थोडंसं डिकम्पोजर किंवा गूळ आणि ताक याचं मिश्रण करून टाकलं तर साधारणतः दोन महिन्यामध्ये याचं रूपांतर, इथून खाली मी हे छिद्र तयार केलेलं आहे आणि ह्या हा जो व- वरती आपण कचरा बघ.